नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी मसाला पास्ता बनवणार आहे. हा चवीला तर एकदम भन्नाट लागतो. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया मसाला पास्ता बनवायला. त्यासाठी मी इथे 1 कप पास्ता घेतलेला आहे. याला मॅक्रोनीसुद्धा म्हणतात. बाजारात वेगवेगळ्या शेपमध्ये पास्ता येतात, तर तुम्हाला ज्या शेपमध्ये हवा असेल, बनवायचा असेल त्या शेपमध्ये तुम्ही इथे पास्ता वापरू शकतात. आता यामध्ये मी 4 कप पाणी घातले आहे. पाणी जरा जास्तच घालायचे आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, तसंच 1 टेबलस्पून तेल घालायचे आहे. तेल घातल्यामुळे पास्ता उकळताना एकमेकांना चिकटत नाही आणि तो सुटसुटीत असा मोकळा होतो. तर इथे हा पास्ता चांगला उकडून घ्यायचा आहे. साधारणतः 8 ते 9 मिनटं उकडायला लागतात. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हा उकडायला लागला आहे पास्ता. तर इथे 8 मिनटं झालेले आहे. हा पास्ता मस्तपैकी असा उकडून तयार झालेला आहे. आता हा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता इथे एका कढईमध्ये तेलामध्ये 1 टेबलस्पून जिरे घालायचे आहे. इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहे. तसंच 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. 6 ते 7 कढीपत्त्याची पाने घालायची आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा इथे मी एकदम बारीक नाही कापलेला आहे, थोडासा असा जाड जाड कापून घ्यायचा आहे. तर आता हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारे पास्ता खातो, जसं शेजवान पास्ता असतो, चीज पास्ता खातो, पण हा मसाला पास्ता एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो हा. आता यामध्ये मी एक शिमला मिरची घेतली आहे, ती पण सुद्धा अशा प्रकारे छोट्या छोट्या याच्यामध्ये कापून घेतलेली आहे. तसंच लाल शिमला मिरचीसुद्धा मी असे चौकोनी तुकड्यांमध्ये कापून घेतली आहे. शिमला मिरची इथे मी मीडियम मीडियम साईजच्या घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर ही शिमला मिरची चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे मी परतून घेते. साधारणतः 3 ते 4 मिनटं लागतात परतवायला. आता यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी एकदम बारीक चिरलेला नाही आहे, तर त्याचे असे चौकोनी छोटे छोटे तुकडेमध्ये कापलेले आहे. तर आता हे पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते.
इथे मिक्स करून झाल्यावर यामध्ये मी हळद घातलेली आहे पाव टीस्पून आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि हे चांगलं एकदा मिक्स करून 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या ह्या भाज्या परतून झालेल्या आहेत. नंतर आता यामध्ये जो आपण पास्ता उकडून घेतलेला आहे तो पास्ता यामध्ये घालायचा आहे. तर आता हा पास्तासुद्धा चांगला ह्या भाज्यांसोबत मिक्स करून घ्यायचा आहे. मस्तपैकी असा हा कलर आलेला आहे आणि खायला खरोखर हा खूप छान लागतो. अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातील हा पास्ता. आणि हा पास्ता लहान मुलांच्या डब्यालासुद्धा आपण देऊ शकतो. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या यामध्ये टाकू शकतात. तर इथे हा पास्ता झाला आहे. पास्ता टाकून मस्तपैकी चांगला थोडा परतून घ्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचा. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता हा मस्तपैकी हा असा मसाला पास्ता तयार झालेला आहे. आता हा पास्ता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त असा हा झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागतो हा पास्ता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.